तुम्हाला गे टू यू हॅपी बर्थडे टू यू मला ना खरं सांगू मला ना उशीर झाला मला खूप राग येतो मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यांना मयमोगाचं योकार बरे सकाळ झाली असा आणि असा सॅटरडे आणि प्रिनेशाची एक्झाम असा प्रिनेश गेलो शाळेत आणि आता दिनेशाची वाट पैता दिनेश येतलो फिर हम नाश्ता करेंगे सो so, येस yes, दिसभरात किती जातं ते कळतले तर ब्लॉग शेवटपर्यंत पया आता जेवणाचो टाईम झाला म्हणजे बनोव आणि किरे करून हे अजूनही माझ्याकडे प्रश्नच असा रावा तुमका कितीतरी दाखयता हांगा हो मका नेल पॉलिश लायता पायात आता तुमका पळवून दिसतले हो श्रावण बाळ हा काही श्रावण बाळ बी काय ना हांगा याने मका नेल पॉलिशची लाज दिली आणि नेल पॉलिश पायाक लावपाच्या बदल्या त्याला कितीतरी जाय त्याला लागून हे मस्का पॉलिसी सो so, तुमगेर अशी भरगी आम्हाला सावध राहा आणि सतर्क रहा सतर तुम्ही जोक सपाट तो खरोच आलो आणि ह्याच्या पहिली सुद्धा बऱ्याच प्रिनेजान प्रिनेजन नेल पॉलीश लाईली असा आणि तो लायता सो so, <laughs> तुमगेर अशी भुरगी असा जी हेल्प करता मम्माची मम्मची आयज असा आयतार आणि काल हा काहीच शूट करू न आज आम्ही सांची वसपे असा बच्या बडे आज बांचो बर्थडे असा तिका लागून सो so, येस yes, दिनेश आयोगा म्हणून हा आता ती नेलपेंट ना तो प्रिनेश ला प्रिनेश म्हणून हा लायता सो so, बरी लायता तो लिटरली हा भिले पो एक आणि पाटल्यान गँग असा हा घेऊया आणि काय ना चेहऱ्यात सो आम्ही आता फोड्या सरली आणि दिनेश सकल रोवलेलो आमका सो त्याकाही आम्ही पिकअप केले आणि आम्ही आता चलली फोण्या बरे हे वतानानी प्रिनेशाच्या मनात फक्त एकच टार्गेट आशिले त्याका कितीतरी घेवपाची असा मच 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 लेटर सो आमची शॉपिंग झाली असा आणि आता मी रिक्षाची वाट पैता आणि वतली आम्ही घरा वसून परत तयारी करपाची असा कीर्तीगेर वसपाक सो so, चलो टू आवर्स लेटर सो हांगा आता रेडी झाले असा आणि आता आम्ही वतली देशाची वाट पहि मला ना खरं सांगू मला ना उशीर झाला मला खूप राग आहे बेइज्जती आहे चिडचिड होते माझी टायमावर माणसाने यायला पाहिजे आपल्याला वेळ वाट बघायला समोरच्याला वाट बघायला पाहिजे सो मित्रांनो फायनली फायनली आम्ही चलली खूप त्रासान सो लेट्स गो तो आगा मी सो हंगा आम्ही केक कापची वाट पले आणि प्रिनेश पया कसो करता तेका नी बड्डे म्हटलं खूप व्हडले दिसता आणि त्याच्या बाईचो बर्थडे म्हटल्या सामकोस तो उत्साही असता सामको मी शकता त्याचा प्पी बर्थडे टू यू हैप्पी बर्थडे डियर आरोही हैप्पी बर्थडे

घरा सो बयक बय करून आम्ही आता घरा चलली खूप बरे दिसले सगळ्यां मिळून आणि वाटेत नी असे थंड असे वातावरण असलेले चढ ना तितली थंडी पण दिनेशाक देव जणां खूपच लागताली थंडी म्हणता खूप थंडी पडली म्हणून तर आता बारा झाली आणि आम्ही आत्ता घरा पवली मजा आली आरोहीक पोळून खूप बरे दिसले खूप खुश आशिले आणि मेन कसं प्रिनेश मेळो नी की त्या म्हटले तो ते खूप दोघा खूश जाता सामकी सो येस असं आशिल् आईचं दीस आणि सगळ्यांनी आज आरोहीक नक्की विश करा कमेंटात सो so, आणि तुमचे आशीर्वाद दिया तर आय होप तुम्हाला आयचो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर कमेंट नक्की करा इचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट